नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. हा जुलैचा महिना आता संपत आलेला आहे. 14-15 जूनच्या दरम्यान आपल्याकडे सगळीकडे शालेय प्रवेश पूर्ण झाले. अजून एक 7-8 दिवस मागं पुढं सगळं म्हणलं तरी एक महिन्यापूर्वी Maharashtra तले शालेय प्रवेश 10वीपर्यंतचे पूर्ण झाले. आता ह्याच्यामधून जी आकडेवारी प्रत्यक्ष शिक्षण विभागानं दिलेली, म्हणजे एक लक्षात घ्या, हा जो सगळा भंकसपणा आपल्याकडे चालू आहे, वारंवार हे सांगून झालेलं होतं की पटसंख्या कशी खोटी दाखवली जाते विद्यार्थ्यांची. का तर जास्त पटसंख्या असेल तर शिक्षकाचं पद तिथे मंजूर होतं आणि मग त्याचा पगार चालू होतो, आणि त्याच्यासाठी म्हणून खोटी पटसंख्या दाखवून आणि ही जास्तीची शिक्षकांची भरती हा जो खेळ केला जातो, भारतभर हे झालेलं आहे. राईट टू एज्युकेशन आपण हा कायदा मंजूर केल्याच्या नंतर 6 ते 14 वयोगटातल्या सगळ्या मुलांसाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण नावाच्या गोष्टीखाली म्हणून वाटेल तो धिंगाणा सरकारी पातळीवर जेव्हा सुरू झाला आणि जेव्हा हे बोंब करतात की विद्यार्थी कसे पाण्यातून चाललेले आहेत, विद्यार्थ्यांना कशा शाळा नाही आहेत, हे म्हणत असताना ही जी सगळी लॉबी आहे, शाळा नाहीये म्हणायचं, शाळा मंजूर करून आणायची, त्यानिमित्तानं शिक्षकांची भरती करायची आणि प्रत्यक्षात विद्यार्थीच नाहीत. एरवी हे जर आम्ही बोललो तर आम्ही ते सरकार विरोधी आहोत किंवा ती जी सगळी नेहरूंच्या काळापासून सुरू झालेली ही जी समाजवादी भीकमागी व्यवस्था आहे, सगळी सरकारला गळूसारखी चिकटलेली ही जी सगळी व्यवस्था आहे, तिचं शोषण करणारी, त्याच्यावरती आम्ही टीका करतो म्हणून बोंब करतात. आता हे त्यांनी दिलेले आकडे मी तुमच्यासमोर ठेवतो, हे Maharashtra तले आकडे आहेत. मुद्दा असा आहे की आत्ता म्हणजे जून महिन्यामध्ये Maharashtra मध्ये जे शालेय प्रवेश झाले तो एकूण आकडा आहे 2,11,79,673. म्हणजे Maharashtra मध्ये या जून महिन्यामध्ये एकूण 2,11,79,673 विद्यार्थ्यांनी कागदोपत्री प्रवेश घेतला. विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांचा आकडा जो आहे तो अंतिम आकडा समजा आता जिकडे तिकडे प्रवेश स्थिर झालेले आहेत. आता अडचण जी मी तुम्हाला जो Video करतोय तो पुढचा आहे. आपण त्यांना एक युनिक आयडेंटिटी नंबर दिलेला होता प्रत्येक विद्यार्थ्याला, आणि कसं असायचं की विद्यार्थी एका शाळेमध्ये प्रवेश घेतलेला आहे, तिथून समजा त्याला दुसऱ्या शाळेमध्ये जायचं असेल, TC द्यायचा असेल त्याचा, तर तो नंबर, तो क्रमांक त्या शाळेमध्ये जायला पाहिजे, तोपर्यंत तो व्हॅलिड होत नव्हता. म्हणजे एक विद्यार्थी दोन दोन ठिकाणी असू नये. माझ्या स्वतःच्या मुलीचा शाळेचा प्रवेश जेव्हा घ्यायची अशी वेळ आली होती तेव्हा सुद्धा असाच मुद्दा आला होता. म्हणून माझ्या ते लक्षात आलं, ही आताची नाही, 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हाही तुम्ही हा नंबर दिलेला होता. म्हणजे आता आपण गृहीत धरलेलं आहे की गेल्या 10 वर्षामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना शाळेमध्ये प्रवेश घ्यायचे आहे त्या सगळ्यांचा हा नंबर तयार झालेला आहे, आधार लिंक झालेला आहे. 10 वर्षाच्या नंतर आत्ता सुद्धा 2025 मध्ये स्वतः शासनाने असा आकडा समोर दिलेला आहे का? आता ज्यांचे आधारची लिंक देता नाही आली असा जो विद्यार्थ्यांचा आकडा आहे 4,23,408. तुम्ही कल्पना करा, 4,23,408 विद्यार्थी आज सुद्धा Maharashtra मध्ये तुमच्याकडं दाखवलेले आहेत, पण त्यांच्या आधारचं तुम्हाला लिंकच जोडता नाही आली. ह्याचा एक सरळ साधा अर्थ असा होतो, 10 वर्षातलं आहे, म्हणजे मी काही हे रात्रीतून झालेलं सांगत नाहीये तुम्हाला. 10 वर्षापूर्वी मला माझ्या मुलीच्या एका शाळेतून दुसऱ्या शाळेमध्ये TC जेव्हा न्यायचा होता तेव्हा आलेल्या अनुभवातून तो एकच नंबर दिलेला आहे. कुठलाही विद्यार्थी एकाच ठिकाणी एनरोल होऊ शकतो आणि दुसरीकडे जायचं असेल तर ते टेक्निकली ते फरक करावा लागतो. इकडून त्याचं TC काढली, तिकडे गेलं, तो नंबर तिकडे गेला. मग जर तुम्ही इतकी करट व्यवस्थित टाईट व्यवस्था केलेली होती, इतकं सगळं शिक्षण विभागावर झालेला खर्च, इतके सगळे शिक्षक, त्यांचे पगार, आणि या सगळ्यातून 10 वर्षाच्या नंतर ह्या व्हेरिफिकेशनमध्ये जे मतदार यादीच्या नावानं बोंबा मारतात ना, त्यांना माझा हा प्रश्न आहे. तिकडे आधार तुम्ही का घेत नाही, रेशन कार्ड का घेत नाही म्हणून बोंबा मारणाऱ्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की इथं आम्ही मान्य केलंय, आधारची लिंकअप केलेली. तुम्हाला 4 लाखाच्या जवळपासचे जे ही विद्यार्थी आहेत, 4,23,000 म्हणजे 4.25 लाख विद्यार्थ्यांचं तुम्हाला आधार कार्ड लिंक करता नाही आलं किंवा शोधता नाही आलं. आता त्याचा दुसरा अर्थ काय निघतो बघा, म्हणजे इतके 4.25 लाख विद्यार्थी हे बोगस नाव आहेत, म्हणजे त्यांच्या नावावरती म्हणून की इतकी भरती झालेली आहे त्याच्या नावाखाली म्हणून जे शिक्षक पगार घेत आहेत त्यांची संख्या किती माहिती आहे? हे त्यांनीच दिलेला आकडा आहे 40,000. या Maharashtra मध्ये 4.25 लाख विद्यार्थी बोगस दाखवून 40,000च्या जवळपास विद्यार्थी शिक्षक हे भरती केल्या गेलेत. हा आकडा समजा जास्तीचा असेल, मला त्याच्यातलं गणित नेमकं माहिती नाही किती विद्यार्थ्यांच्या मागं किती शिक्षकाची मंजुरी असते, ते त्यांनी दिलेला आकडा असल्यामुळे मी तुमच्यासमोर तो ठेवतोय. म्हणजे आज Maharashtra मध्ये कागदोपत्री 4.25 लाख बोगस विद्यार्थ्यांच्या नावाखाली म्हणून एक सिस्टीम जो काही अनुदान, जो काही पगार उचलते, जे काही शासनाचे अधिकृतरित्या पैसे खाते, हा जो अधिकृत भ्रष्टाचार आहे. म्हणजे समजा कसं असतं आपल्याकडे भ्रष्टाचार म्हणजे आपण काय समजतो, एखादं टेंडर असतं, एखादं काम 100 रुपयाचं आहे ते 200 रुपयाचं दाखवायचं, प्रत्यक्षात 100 रुपयाचं काम करायचं आणि 100 रुपये खायचे, याला आपण भ्रष्टाचार म्हणतो. बऱ्याचदा ते 100 रुपये म्हणजे कामच काही नाहीये पण 200 रुपये मंजूर झाले तर सगळ्यांनी 200 रुपये खाऊन टाकले, तसा हा प्रकार झाला. कामच काही नाहीये, विद्यार्थीच नाहीये तिथे. हे 4.25 लाख विद्यार्थी गायब आहेत. गायब आहेत म्हणजे तुम्हाला त्यांची अजून आधार लिंक करता नाही आलेलं. म्हणजे जे आता मतदार याद्यांच्यासाठी म्हणून आधार लिंक का नाही घेत, आधार का नाही घेत, आधार आमच्याकडे आहे, जेव्हा की आधार कार्ड बोगस कसे आहेत, 100 लोकसंख्येच्या गावामध्ये 125 कसे आधार कार्ड आहे, सगळं झालेलं आहे सांगून. आधार हा राष्ट्रीयत्वाचा पुरावा नाही, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. प्रत्यक्ष त्या आधारवरती पण हे लिहिलेलं आहे.
हे सगळं असताना ह्यांनी आत्ता बिहारमध्ये काय बोंब करतायत, आधार कार्ड का लिंक करत नाही, आधार कार्ड का लिंक करत नाही. आणि इथं समोर तक्रार काय आलेली Maharashtra मध्ये, आधार का लिंक केलेलं नाहीये. जर तुमच्याकडे आधार कार्ड आहे, तुमचं असं म्हणणं आहे बोगस का होईना, मी तेही नंतर आणेल विषय, बोगसच समजा या 1.25 लाख 4.25 लाख विद्यार्थ्यांनी बोगस का होईना पण आधार कार्ड तर द्या. म्हणजे ह्याचा अर्थ असा की आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातं असं जी आपल्याकडं म्हण आहे त्या पद्धतीनं सरकार नावाची जी सगळी व्यवस्था आहे आणि त्याहीपेक्षा त्याचं जे कौतुक करणारे जे लोक आहेत, म्हणजे सगळे आंदोलनं काय होतात, शिक्षकांना वेतन आयोग कसा दिला पाहिजे, शिक्षकांची भरती कशी नाही, शाळेची अवस्था कशी वाईट आहे, विद्यार्थी पाण्यातून दप्तर डोक्यावर ठेवून कसं चाललेत, हे फोटो दाखवले जातात वर्तमानपत्रातून. आणि जेव्हा की शासनाने कडे नोंदणी केलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या संख्येमध्ये 4.25 लाख विद्यार्थ्यांचं तर आधार लिंकच सापडत नाही. हा जो सगळा भंकसपणा आहे, म्हणून दोन त्याच्यातले जे सजेशन्स तज्ज्ञांनी पण दिले होते, हेरंब कुलकर्णीसारखे त्याच्यात काम करणारे वारंवार सांगतात की एज्युकेशन कुपन म्हणजे प्रत्येक पालकाला त्याच्याकडे दोन विद्यार्थी असतील त्याच्या घरामध्ये, दोन विद्यार्थ्यांसाठी येणारा ज्या खर्चाचं कुपन त्याला देण्यात यावं, तो जिथे कुठे प्रवेश होईल तेव्हा त्यांना ते कुपन त्या संस्थेला द्यावं, त्यांना ते रेव्हेन्यूमध्ये गोळा करून तेवढे पैसे घ्यावेत. मग ती स्वतः प्रत्यक्ष शासनाची शाळा असो, संस्थेची शाळा असो, कुठली ट्युशन असो, काही असो, तुम्ही रिकग्नाइज केलेल्या सगळ्या संस्था आहेत, त्याच्यामध्ये मला कुठल्याही जिथं मला वाटतं की माझ्या मुलाचं शिक्षणाचा चांगला दर्जा राखला जाईल त्या ठिकाणी मी प्रवेश घेता यावा मला, आणि मला प्रत्यक्ष पैसे तर लागतच नाहीत, कुपन दिलेले आणि त्या कुपनच्या जोरावरती हे करावं. एक दुसरा मुद्दा तर आम्ही त्याहीपेक्षा जास्त चांगला असं सांगत होतो की तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नका. ग्राम पातळीवरती, स्थानिक स्वराज्याच्या पातळीवरती स्वतः तुमच्या ज्या सध्या शाळा आहेत, अनुदानित म्हणत नाही मी, स्वतः शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या शासनाने चालवाव्यात. आमचं म्हणणं आहे त्या बंद करा, ते बाजूला ठेवा, शासनाने चालवावे, ज्यांना वाटते त्यांनी त्यात प्रवेश घ्यावा. बाकीच्या सगळ्या शाळांच्या बाबतीमध्ये तुम्ही मध्ये हस्तक्षेप करू नये. फारच जर शासनाला वाटत असेल तर शासनाने ह्या प्राथमिक शिक्षणाच्या साठीचे पुस्तकं त्यांना मोफत देऊन टाकावेत किंवा काही शैक्षणिक साहित्य द्यायचे त्याच्यासाठी मदत करावी, पण बाकीच्यासाठी करू नये. आणि स्वतः जे गोरगरीब आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ज्यांच्या शिक्षणाचं कसं, तेव्हा स्वतः शासनाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळापुरतंच शासनाने लक्ष घालावं. संस्थांच्या शाळा आहेत आणि त्याचा कासरा तुमच्या हातामध्ये आहे अनुदानाच्या रूपानं, संस्था मी चालवायची, माझ्यातल्या शिक्षकाला पगार शासन देणार असेल तर हे चालणार कसं व्यवस्था? या ठिकाणच्या अतिशय प्रतिष्ठित अशा एका मोठ्या शिक्षण संस्थेचं जेव्हा तिचं प्रमुखपद निभवत असताना दुसऱ्या एका सामाजिक क्षेत्रातल्या मोठ्या माणसाला आलेला अनुभव मला प्रत्यक्ष वैयक्तिक पातळीवरती माहीत आहे.
त्याच्यामुळे हा जो भंकसपणा आहे की संस्था आम्ही काढायच्या, जागा मिळवायच्या, देणग्या मिळवायच्या, इमारती उभं करायच्या आणि शासन अनुदानाच्या रूपानं त्याच्यामध्ये शिरणार, म्हणजे उंट तो तंबूमध्ये एकदा शिरला की काय उद्ध्वस्त करून टाकतो हे सगळ्यांचे अनुभव आहेत. आणि 25-30 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी, काय अक्षरशः 100 वर्षापूर्वीच्या अतिशय स्वातंत्र्य सैनिक आणि सगळ्या सामाजिक कार्यकर्त्या निस्पृह अशा लोकांनी सुरू केलेल्या संस्थांना शासकीय अनुदानानं कशी त्याची वाट लागून टाकली हे समोर उदाहरण. परत एकदा आमची विनंती आहे की सगळ्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ करायचा नसेल तर तुम्ही एकतर एज्युकेशन कुपन नावाची गोष्ट तुम्ही त्याच्यामध्ये घ्या, किंवा दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुम्ही याच्यातून अंग काढून घ्या. स्वतः शासनाच्या जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या तुम्ही चालवा, बाकीच्यामध्ये तुम्ही पडू नका. इथे थांबूयात. धन्यवाद.